तर इमर्जन्सी फंडचं महत्त्व आपण बघितलं, तो का गरजेचा आहे हे बघितलं, तो कसा बनवायचा किंवा किती ठेवायचा हे पण आपण बघितलं. आता तो कुठे ठेवायचा हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे, बरोबर, की इमर्जन्सी फंड नेमका ठेवायचा कोणत्या फॉर्ममध्ये. तर तुम्हाला काय वाटतं, मी काही ऑप्शन आता स्क्रीनवरती देतो, तुम्ही तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये किंवा तुमच्या डायरीमध्ये नक्की लिहून ठेवा आणि मला सांगा की तुम्हाला काय वाटतं की इमर्जन्सी फंड नेमका आपण ठेवायला कुठे हवा. तर पहिलं ऑप्शन आहे लॉकरमध्ये, म्हणजे काय हार्ड कॅश घ्यायची आणि आपण लॉकरमध्ये ठेवायचं आहे किंवा आपल्या उशीखाली किंवा गादीखाली वगैरे ठेवायचं आहे का. दुसरं ऑप्शन आहे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवायचं आहे का, म्हणजे एफ डी करायची एखाद्या बँकेमध्ये, एखाद्या पतसंस्थेमध्ये. तिसरं ऑप्शन आहे म्युच्युअल फंडमध्ये. सगळे आजकाल म्हणतात अरे एफ डी वगैरेचा जमाना गेला, आता म्युच्युअल फंडचा जमाना आला आहे, तर त्यामध्ये ठेवायचा का आपण आपला इमर्जन्सी फंड. चौथा आणि महत्त्वाचा, बऱ्याच लोकांच्या जिव्हाळ्याचा विषयसुद्धा असेल, स्टॉक्समध्ये ठेवायचा का किंवा एखादा ऑप्शन वगैरे बाय करून ठेवायचा का इमर्जन्सी फंड म्हणून. आणि पाचवा आहे की इतर कुठे ठेवायचं का, हे चारही ऑप्शन सोडून अजून कुठे ठेवायचं का. तर तुम्हाला काय वाटतं, मी तुम्हाला एक वीस ते तीस सेकंदाचा वेळ देतो, तुम्ही विचार करा आणि तुमच्या मते सांगा की कुठं ठेवलेला बेटर असेल आपला इमर्जन्सी फंड. तर माझ्या मते तुमच्यापैकी मोस्ट ऑफ the मित्रांनी मैत्रिणींनी याचं उत्तर लिहून ठेवलं असेल किंवा कमेंटमध्ये लिहिलंसुद्धा असेल की इमर्जन्सी फंड कुठं ठेवायला हवा, आणि बऱ्या बऱ्याच अंशी ते बरोबरसुद्धा असेल. तर हा फंड ठेवायचं कुठे हे ठरवण्यासाठी आपल्याला स्वतःचा स्वतःला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की हे जे काही पैसे आहेत हे ठेवण्यामागचा आपला उद्देश काय आहे. दोन पद्धती असतात, एक तर कॉन्झर्वेटिव्ह अप्रोच आणि दुसरं ॲग्रेसिव्ह अप्रोच. ॲग्रेसिव्ह अप्रोचमध्ये आपण काय म्हणतो की आपल्याकडे जे काही पैसे आहेत ते तेजीने वाढायला हवेत, आणि दुसरा जो कॉन्झर्वेटिव्ह अप्रोच आहे त्यामध्ये आपलं कॅपिटल सेफ राहायला हवं. तर इमर्जन्सी फंड हा आपण ठेवतो अशासाठी की इन केस ऑफ इमर्जन्सीज किंवा इन केस when required आपल्याला हे पैसे योग्य वेळी कामाला यायला हवेत. हे जर आपण ॲग्रेसिव्ह ॲसेट क्लासेसमध्ये टाकले, जसं की स्पेसिफिक स्टॉकमध्ये टाकले किंवा एखाद्या तुमच्या मित्राला दिले जो महिन्याला दोन टक्के इंटरेस्ट द्यायला तयार आहे, तर अशा केसमध्ये मुद्दलाची गॅरंटी आपल्याला नसते आणि म्हणूनच इमर्जन्सी फंड अशा अनसर्टन ठिकाणी ठेवणं चुकीचं आहे. पण म्हणून ॲट the same time खूपच सेफली तो ठेवायला हवा म्हणून आपला आपण आपले पैसे लॉकरमध्ये ठेवणार आहे का? नाही, कारण जर आपण तसं केलं तर इन्फ्लेशन आपले पैसे खाऊन टाकेल. इन्फ्लेशन हा डेडिकेटेड सेशन, इन्फ्लेशनवरचं डेडिकेटेड सेशन आपण घेणारच आहे, पण थोडक्यात तुम्हाला त्याचा ग्लिम्स देतो. जेव्हा मी म्हणतो की इन्फ्लेशन आपले पैसे खाऊन टाकेल जर आपण ते पैसे लॉकरमध्ये किंवा हार्ड कॅश ठेवली तर तर याचा अर्थ असा आहे की पर्चेसिंग पॉवर ही पैशाची वेळेनुसार बदलत असते आणि युज्वली ही कमी होत जाते. म्हणजेच काय, समजा तीन चार वर्षाआधी मी पेट्रोल भरायला बाहेर पडलो आहे आणि म्हणून माझ्या एका जुन्या जीन्सच्या खिशामध्ये मी शंभर रुपये ठेवले की चला आज दोन लिटर पेट्रोल भरून येऊया.
आणि असं समजा हायपोथेटिकली की तीन चार वर्षानंतर ती जीन्स मी परत बघितलीच नाही आणि अचानक ती परत मला मिळाली आणि त्यातून मला शंभर रुपये मिळाले, तर मी परत सेम म्हणू शकतो का की चला आज जाऊन या शंभर रुपयामध्ये दोन लिटर पेट्रोल भरून येऊया? तर नाही, त्या शंभर रुपयात मला आज एक लिटर पेट्रोलसुद्धा येणार नाही, कारण पेट्रोलची किंमत त्याच्यापेक्षा खूप वाढलेली आहे. सो म्हणूनच आपण जो इमर्जन्सी फंड ठेवणार आहे हा लॉकरमध्ये किंवा हार्ड कॅश जर का ठेवले सहा लाख रुपये, बारा लाख रुपये, तर कदाचित एक वर्षानंतर, दोन वर्षानंतर त्या त्याची किंमत कमी झालेली असेल, त्या पैशाची किंमत. म्हणूनच आपल्याला हे पैसे सेफसुद्धा ठेवायचे आहेत आणि ॲट the same time ते आपल्याला इन्फ्लेशन बीटिंग अशा ॲसेट क्लासमध्ये सुद्धा ठेवायचे आहेत. त्यामुळे या इमर्जन्सी फंड ठेवण्यासाठीच्या बेस्ट कॅटेगरीज ज्या आहेत त्या आहेत आपल्या दोन महत्त्वाच्या कॅटेगरीज, त्या म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट आणि स्टॉक्स, सॉरी फिक्स्ड डिपॉझिट आणि म्युच्युअल फंड्स. तर फिक्स्ड डिपॉझिट हे आपल्याला भले कमी रेट ऑफ इंटरेस्ट देत असतील, कदाचित सहा, साडेसहा, काही केसेसमध्ये साडेपाच किंवा सात टक्केचं रिटर्नसुद्धा मिळू शकतं, पण इथे ठेवल्यामुळे जे ऑन अन ॲव्हरेज इन्फ्लेशन आहे सहा टक्केचं हे बीट होतं. त्यामुळे आपले आज ठेवलेले शंभर रुपये पुढच्या वर्षी एकशे सहा होतील, त्यानंतर एकशे बारा पॉईंट पन्नास, एकशे तेरा रुपये वगैरे होतील कंपाऊंडिंगच्या बेसिसवरती. त्यामुळे आपण ज्या हिशोबाने जे इमर्जन्सी फंड आपण कॅल्क्युलेट केलं आहे त्या हिशोबाने ते वाढत राहतील. किंवा म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा आपण ठेवणार आहे तेव्हा लार्ज कॅप, स्मॉल कॅप किंवा अशा ॲग्रेसिव्ह स्कीम्समध्ये न ठेवता लिक्विड फंड किंवा डेट फंड ही एक कॅटेगरी असते म्युच्युअल फंडची, जिथे आपलं मुद्दल सेफ राहतं पण रिटर्न्स आपल्याला रिलेटिव्हली कमी मिळतात, म्हणजेच कदाचित सात, आठ, दहा टक्केच्या आसपास मिळतात. पण आपण जी काही गुंतवलेली मुद्दल आहे, जे काही गुंतवलेली प्रिन्सिपल आहे ही बिलकुल कमी होत नाही. अशा असेट क्लासेसमध्ये तुम्ही ठेवू शकता. डोंट वरी, या सेशनच्या शेवटी जेव्हा आपण म्युच्युअल फंड डिस्कस करू त्यावेळेला मी तुम्हाला चांगली नावंसुद्धा देईन, ज्यामध्ये तुम्ही तुमचा लिक्विड फंड, तुमचा जो इमर्जन्सी फंड आहे तो अशा चांगल्या लिक्विड फंड्समध्ये वगैरे ठेवू शकता. त्यामुळे आपल्याला यातून टेक अवे काय मिळाला की इमर्जन्सी फंड आपल्याला ठेवायचा कुठे, आपल्याला लॉकरमध्ये ठेवायचं नाही आहे, आपल्याला स्टॉक्समध्ये ठेवायचं आहे ठेवायचं नाही आहे, आपल्याला इतर कुठे ठेवायचं नाही, जसं की हाय रिटर्न देणारा मित्र आहे तुमचा किंवा एखादी पतसंस्था आहे जी बारा पंधरा टक्के रिटर्न देते, अशा ठिकाणी ठेवायचं नाही. तर आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे आपलं प्रिन्सिपल, जिथे आपलं मुद्दल सेफ असणार आहे, म्हणजेच चांगल्या बँकेमध्ये फिक्स्ड डिपॉझिट किंवा चांगल्या आणि योग्य स्कीममध्ये म्युच्युअल फंड्समध्ये.